वक्तृत्व एक साधना आहे, तो चमत्कार नव्हे. आजच आला आणि भाषण करायला लागला आणि त्याचं भाषण उत्तम झालं, प्रचंड टाळ्या आल्या, असं होत नसतं. त्यासाठी त्या अगोदरचा प्रवास महत्वाचा आहे. वक्तृत्व चमत्कार नाही, वक्तृत्व एक साधना आहे आणि साधनेतून चांगला वक्ता निर्माण होतो. आणि चांगला वक्ता व्हायचा असेल तर त्यासाठी महत्वाची आहे वक्तृत्वाची साधना. आणि म्हणून माझ्या पुस्तकाचं नाव आहे वक्तृत्वाची साधना. घर बसल्या कशी करावी, पुस्तक घर बसल्या मागवा आणि वक्तृत्वाची साधना घर बसल्या करा. हो, हे पुस्तक तुम्हाला सर्व भाषणाचे डेमो देतं आणि चांगला वक्ता घडवण्यासाठी मदत करतं. आणि म्हणून हे पुस्तक घर बसल्या मागवा, दिलेल्या नंबरवर संपर्क साधून. धन्यवाद.